देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकमध्ये वीर लहुजी दिनदर्शिका प्रकाशन सोहळा लहुजी साळवे विचार मंच नाशिक यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आला. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शानदार दिनदर्शिका प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी मंचावर संस्थापक अध्यक्ष विलास पाचगे, विनोद गवई, समाधान गायकवाड, योगेश साळवे, दीपक इंगळे, सचिन चांदणे, लखन भालेराव, नितीन उमप, भगवान खोडे, विजय रणपिसे यासह प्रमुख मान्यवर उपस्थित. पाहुणे दिनेश खरात, श्याम लोंढे यांनी आलेल्या मान्यवरांना मार्गदर्शन केले. तसेच यावेळी आलेल्या मान्यवरांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे यांनी मार्गदर्शन करताना शिक्षण हा महत्त्वाचा पाया असल्याचे उपस्थितांना सांगितले.
समोरची एक जागा होती, तिथे एक जागा आम्ही विचारली. एक शिवाजी पार्कच्या, शिवाजी पार्क म्हणतो आपलं, पसा नाट्यगृहाच्या बाजूचं एक जागा होती, तिथे जागा आम्ही एक सांगितली होती. आणि तिसरी जागा जी होती, जी मला विशेषतः आवडलेली होती, मी गेली 40 वर्ष नाटकात काम करतोय, त्यामुळे कालिदासच्या परिसरातला असलेला जो चौक, आता जो बाबा आपला अण्णाभाऊ साठेंचा जो पुतळा आहे, तो चौक आम्ही तिसऱ्या याच्यावर ठेवला होता. तो याकरता की सगळ्या दोन जागा रिजेक्ट व्हाव्यात आणि तिसरी जागा आम्हाला मिळाली पाहिजे.
खाली राहणारी पक्षी आहे आणि या सुंदर सृष्टीतील आपण सुंदर माणसं आहोत, सुंदर मन आहे आणि सुंदर माणसाच्या, सुंदर मनाच्या, सुंदर विचाराच्या साक्षीनं आपण सुंदर अशा कार्यक्रमाला इथं जमलेलो आहोत. अर्थात देशपिता लहुजी साळवे यांच्या नावाने जी दिनदर्शिकाचं प्रकाशन सोहळा होत आहे, ते निश्चितच फार तोलामोलाच्या लोकांच्या हस्ते झालेलं आहे, याचा मला आनंद होतो. प्रथमतः या कार्यक्रमासाठी 10 ते 15 दिवसा
यावेळी समस्त भारतीय स्वातंत्र्याचे शिल्पकार देशपिता लहुजी साळवे विचार मंच नाशिक सदस्य 26 जानेवारी 2025 रोजी सिडको नाशिक कार्यक्रमाचे ठिकाण मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक समाज बांधवांनी सहभाग घेतला होता. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.